तळपे, अध्यक्ष, राष्ट्रीय कामगार संघटना. आज 7-8 वर्षे झाले की आमचा पदांचा आढावा आहे तो मंजूर होत नाही आहे. त्यामुळं रिक्त पदे ती भरली जात नाही आहेत. लोकांना आर्थिक नुकसानापासून वंचित राहावं लागते, आर्थिक फायदा होत नाही आहे आणि पदं रिक्त जास्त असल्यामुळे त्याचा ताणही लोकांच्या कामावर येतो आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर आमचा पदांचा आढावा, बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात.
आज आटी प्रेसमध्ये अधिवेशनाची कामं म्हणा, निवडणुकीची कामं म्हणा, शासनाची सर्व महत्त्वाची कामं या आटी प्रेसमध्ये सुरू असतात आणि सद्यस्थितीमध्ये 2007 नंतर 2017ला पदांचा आढावा होणं अपेक्षित होतं, तरी 2024 आला तरी अजून पदांचा आढावा झाला नसल्यामुळे, आकृतीबंध सेवा प्रवेश नियम होत नसल्यामुळे भरती होत नाही आणि प्रत्येक प्रेसची आता अशी अवस्था आहे की 30 ते 40% कर्मचारी शिल्लक असताना शासनाचे कुठलंही काम इथं अडत नाही आहे. 12-12, 14-14 शासकीय कामगार हे कष्ट करून शासनाचे कामं पूर्ण करत आहेत, पण शासन त्याची दखल घेत नाही. त्याच्यामुळे हे आंदोलन घेण्याची आमच्यावरती वेळ आलेली आहे आणि जर शासनाने इथून पुढे जर हा प्रश्न मार्गी लावला नाही तर आणखीन तीव्र स्वरूपात आंदोलन होणार आहे असे या ठिकाणी मी सांगतो.
येरवडा कारागृह मुद्रणालय मागासवर्गीय संघटनेचा सचिव ओंकार विठ्ठल नाडेकर. आमची मागासवर्गीयाची एकच मागणी आहे, जे या शासनाने जे मागासवर्गीयाचं पदोन्नतीचं आरक्षण थांबवलेलं आहे, कोर्टाने हिअरिंग देऊनसुद्धा हे शासन त्यावर काही निर्णय घेत नाही आणि वर या ठिकाणी SC आणि STची वर्गवारी त्यांनी लागू करण्याचा प्रयत्न चालू ठेवलेला आहे. असा शासनाचा हा धोरण हे चुकीचं आहे. त्यामुळे आज एक तासाचं ठिय्या आंदोलन आम्ही येरवडा कारागृह मुद्रणालयामध्ये ठेवलेलं आहे. जर आमच्या मागण्या मान्य होत नसेल तर 5 सप्टेंबरला आम्ही सामुदायिक रजा टाकणार आहोत आणि तरी मान्य नसेल तर मागासवर्गीय संघटना या ठिकाणी प्रेस फेडरेशनच्या वतीने जे आंदोलन होईल त्या आंदोलनात पूर्णपणे सहभागी असेल अशी मी आपणाद्वारे विनंती करतो.
मी मल्हारी बोधे, इथं सहाय्यक पर्यवेक्षक म्हणून विभागामध्ये काम करतो. तर सामान्य सभासदांचे आणि आमचे असं झालं इथं की तिथं पूर्ण प्रेसमध्ये पर्यवेक्षक पदं नाहीच आहेत, फक्त आटी प्रेसमध्ये एक दोनच पर्यवेक्षक आहेत. त्यामुळे जे <clears throat> as a senior म्हणून काम करतायत लोक त्यांनाच तो पर्यवेक्षकाचा कार्यभार सांभाळावा लागतो आहे. त्यामुळं सगळ्या यंत्रणेवर म्हणजे स्वतःचं काम सांभाळून वरच्याही टेबलचं काम सांभाळावं लागतं आहे आणि असं कुठेही हे होत नाही की त्यातून सूट मिळत नाही आम्हाला. आणि हे आंदोलन करण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं की गेले जवळजवळ 18 वर्ष झालं आमचा आढावा झाला नाही, आढावा नाही झाला त्यामुळं सेवा प्रवेश नियमाला त्यांनी अडवणूक केली आमची आणि त्याच्यामुळं भरती पण नाही होत. भरती न झाल्यामुळं खाली आमची अशी कामं आहेत की ती मॅन्युअलीच करावं लागतात. टेक्निकल काम असल्यामुळं सर्वांना जरी यंत्रणा अद्ययावत आली असेल तरी थोडीच त्याच्यापासून एक 20% काम झाले कमी, नाही असं नाही म्हणत, पण लोक कमी असल्यामुळं सर्व लोकांना कामाचा ओघ असा आहे शासनाचा, तो काही कमी झालेला नाही. साधी लाडकी बहीण योजना आली तरी आमच्याकडं राजपत्राचं काम चालतं, दुपटीने काम त्या लोकांना करावं लागले. आणि तिथं त्या 2-3 विभागामध्ये आणि बाकीकडं जरी परिस्थिती असेल तरी 3-4 विभाग आमचे असे आहेत की तिथं लोकं खूप कमी आहेत आणि त्या लोकांना त्यामुळं जादा काम करावं लागतं आहे. जादा म्हणजे ते रोजच असतं, पण आत्ता लोकं ज्या 3-4 वर्षात जी रिटायर झाली त्यामुळं आम्हाला नोकर भरती झाल्यावर म्हणजे करावं शासनाने अशी संघटना मागणी करते, तरी शासन त्याचं कुठंतरी दखल घेत नाही, म्हणून असं आम्हाला आंदोलन करावं लागलं. प्रेसेस फेडरेशननी जे आदेश दिले त्याप्रमाणे इथल्या संघटनेने बरंचसं मनावर घेऊन सगळ्या आठी प्रेसमध्ये जे आंदोलन चालले, तर या तुमच्या माध्यमातून आम्ही शासनाला असं म्हणतो की ज्या आमच्या 4-5 मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात आणि मी थांबतो.
दिलीप बालचिम, वरिष्ठ लिपिक, राष्ट्रीय कामगार संघटनेचा माजी सरचिटणीस. महाराष्ट्रामध्ये 8 प्रेस आहेत. 8 प्रेसमध्ये शासनाची संपूर्ण कामं चालली जातात कागदपत्रासहित. येरवडा कारागृह मुद्रणालयामध्ये जवळजवळ 8600 ऑफिस या इथूनच कागदपत्र छापून सप्लाय केली जातात. गेले 17-18 वर्षे झाले RR नाही, सेवाप्रवेश नियम नाही आहेत, आढावा झालेला नाही आहे. अजून मंत्रालयात फायली पेंडिंग आहेत, फायली पेंडिंग आहेत, परत येतात परत जात आहेत.
नमस्कार, मी राहुल कडू, अध्यक्ष गव्हर्नमेंट प्रेसेस फेडरेशन तसेच सरचिटणीस राष्ट्रीय कामगार संघ येरवडा कारागृह मुद्रणालय. आज महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत उद्योग विभाग येतो. त्या उद्योग विभागामध्ये शासन मुद्रणालय व संचनालय यांच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये 8 मुद्रणालय कार्यरत आहेत. 8ही मुद्रणालयामध्ये आमचं येरवडा कारागृह मुद्रणालय हे एक युनिट आहे. आज जवळजवळ 20 वर्ष झाले आमच्या कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत या मागण्यांकडे कुणीच लक्ष देत नाही आहे. जसं आज आकृतीबंध आढावा, आमचा आकृतीबंध आढावा 2007ला झाला आहे, तो 17ला होणं अपेक्षित होतं, परंतु 17नंतर आता 8 वर्ष झालीत आकृतीबंध आढावा नसल्यामुळं आकृतीबंध आढाव्यामध्ये जी मंजूर पदं येतील त्या मंजूर पदं आणि त्याच्यानंतर त्या मंजूर पदांचे सेवाप्रवेश नियम, जेव्हा सेवाप्रवेश नियम होतील तेव्हा आमचे जे आता कार्यरत कर्मचारी आहेत 2007मध्ये सुद्धा काही नवीन विभाग निर्माण झालेत, त्यांचे सेवाप्रवेश नियम नाहीत. सेवाप्रवेश नसल्यामुळे कुठल्याही पद्धतीची पदोन्नती आणि आर्थिक लाभ त्यांना भेटत नाहीत, परंतु कामं मात्र त्याच पद्धतीने जबाबदारीची त्यांच्याकडनं करून घेतली जातात. आज मुद्रणामध्ये सर्व आठी प्रेसचा विचार करता जवळजवळ 35 ते 40% पदच शिल्लक आहेत, बाकीचे सगळे रिक्त पदं आहेत. जर पर्यवेक्षकांचा विचार केला तर जवळजवळ 97% पर्यवेक्षक रिक्त आहेत.
तरी शासनाची महत्त्वाची कामं ही वेळेत पूर्ण करून दिली जातात, कारण आम्ही आमचे सगळे कर्मचारी समजतो शासनाचं काम म्हणजे हे राष्ट्रीय कर्तव्य आहे, त्या पद्धतीने आम्ही इथे काम पूर्ण करत असतो. आज आम्ही ज्या मागण्या केल्यात ह्या आमच्या अस्तित्वाच्या मागण्या आहेत. प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा शासनाचं आंदोलन होतं त्यावेळेस मुद्रणातील सर्व कर्मचारी आम्ही एकजुटीने आमच्या मागण्यांसाठी नेहमीच उभे असतो. आज आमच्या मागण्या या 6 मागण्या आहेत. एक आहे की आमचा विभागीय पदांचा आकृतीबंध आढावा हा वेळेत किंवा आत्ता तात्काळ पूर्ण झाला पाहिजे, जेणेकरून जी पूर्ण आढावा पूर्ण झाल्यानंतर सेवाप्रवेश नियम आणि सेवाप्रवेश नियम पूर्ण झाल्यानंतर आत्ता जी काही रिक्त पदं आहेत ही रिक्त पदं तात्काळ ही भरली पाहिजेत. त्याच पद्धतीने आज पुनर्विकासाचा प्रश्न हा मोठा निर्माण झालेला आहे. आमचं मुंबईमध्ये जे मुद्रणालय आहे, माननीय उद्योगमंत्री माननीय सावंतसाहेब हे स्वतः त्यांच्या अनेक बैठका झाल्या. मुद्रणाचा पुनर्विकास हा प्रश्न आहे. तर पुनर्विकासाचा प्रश्न करताना आमची संघटनेची ही मागणी आहे की कारखाना अधिनियमानुसार जी जी कर्मचाऱ्यांना आमच्या कामगारांना ज्या सुखसुविधा पाहिजेत त्या सुखसुविधांचा विचार करून त्याचा पुनर्विकास व्हावा, अन्यथा पुनर्विकास आम्ही करून देणार नाही, आम्हाला तो मान्य नाही. आमची अजून एक मागणी आहे भंगाराची विल्हेवाट लावणे. आजपर्यंत वेळोवेळी शासन कित्येक वर्षापासून नवीन नवीन यंत्रसामुग्री मुद्रणालयामध्ये येते, परंतु जुनी यंत्रसामग्री जी काढली जाते त्याचे सुट्टे भाग करून तशीच मुद्रणालयामध्ये ती अवस्था पडलेली असते. जेव्हा ती पडलेली आहे त्याच्यात पाणी साचणं म्हणा, डासांचा प्रादुर्भाव म्हणा, कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो, तर त्याची विल्हेवाट तात्काळ लावावी. दुसरा प्रश्न आहे वेतन त्रुटीचा. वेतन त्रुटी मागच्या वेळेस माननीय खुल्लर साहेब यांच्यासमोर आमची एक बैठक झाली. वेतन त्रुटीचे ते अध्यक्ष आहेत. वेतन त्रुटीमध्ये आमचे सगळे वेतन श्रेण्या ज्या आहेत ह्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या तांत्रिक जे मुद्रणालय आहेत केंद्राची, त्याप्रमाणे आमचेही वेतन श्रेण्या तशाच असावा ही प्रामुख्याने मागणी आमची या वेतन त्रुटी समितीकडे आम्ही केलेली आहे. तर आमचे हे 6 प्रश्न आमचे तात्काळ मार्गी लावावेत ही आमची मागणी आहे. त्या मागणीसाठी आज 26 ऑगस्ट या रोजी सकाळी 11 ते 12 या वेळेत 1 तास आठी मुद्रणामध्ये सध्या 1 तासाचं ठिय्या आंदोलन सर्व महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. जेणेकरून आम्ही या अधिवेशन काळामध्ये 2 दिवस आम्ही काळ्या फिती लावून निषेध नोंदवला, त्यामुळे शासनाचं लक्ष गेलं नाही. आत्ता आम्ही 1 तासाचं ठिय्या आंदोलन करतो आहे. आताही जर शासनाचं लक्ष गेलं नाही तर 5 सप्टेंबर रोजी आम्ही आठी प्रेसमध्ये महाराष्ट्रातील सर्व मुद्रणामध्ये 5 सप्टेंबर रोजी सामूहिक रजा घेऊन आम्ही आंदोलन पुन्हा एकदा करतो आहे.
त्याही वेळेस जर शासनाचं लक्ष गेलं नाही तर निश्चित या आंदोलनाची दिशा अजून तीव्र करण्याचा मानस आमच्या सर्व कर्मचाऱ्यांमध्ये आहे आणि तो संताप आम्ही आंदोलनाच्या मार्गाने निश्चितपणे मांडणार. तर कृपया आपल्याला विनंती, आपल्या कडून शासनाकडे ही विनंती आम्ही करत आहे की आमच्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न निश्चित आपण लवकर सोडवावा, ही आपल्याला नम्र विनंती.